प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी अत्यंत धक्कादायक असा संपूर्ण प्रकार घडला होता. तहाराबादच्या वन कर्मचाऱ्याने वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून या ठिकाणी स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला होता आणि या संपूर्ण दुर्दैवी घटनेमध्ये जवळपास Rajendra Salunke जे आहेत ते 80% भाजलेले होते. काल मध्यरात्रीच्या सुमारास दुर्दैवानं त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि या सगळ्या घटनेनंतर आता त्यांचे हे सगळे नातेवाईक जे आहेत ते संतप्त झालेले आहेत. महिनाभरापूर्वी आपल्या वरिष्ठांकडून कशा पद्धतीनं जाच होतोय आणि त्यापासून आपली सुटका करावी अशा पद्धतीचं पत्र Rajendra Salunke यांनी तिथल्या पोलीस स्टेशनला दिलेलं असताना देखील कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही आणि त्यामुळे या कर्मचाऱ्याला आपलं आयुष्य संपवावं लागलं. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये जे जे अधिकारी आहेत, दोषी आहेत, त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी हे सगळे करतायत. काय नेमकी मागणी?
आमची मागणी एकच आहे साहेब, जो कोणी दोषी आहे सागर पाटील नावाचा वनपाला एक नराधम अधिकारी, ज्याच्या जाचाला कंटाळून आणि त्याच्या समवेत काही गायकवाड, देवरे, आयरे असे 2-3 कर्मचारी मिळून त्यांना जो त्यांचा छळ होता तो मोठ्या प्रमाणामध्ये होता. गेल्या 2 वर्षापासून हा त्रास त्यांना चालू होता. त्यांनी वेळोवेळी शासनाला कागदोपत्री पाठपुरावा पण केला होता आणि प्रशासनात त्यांनी वेळोवेळी सोशल मीडिया असेल, पत्रकार परिषदा असतील यांच्यामधून त्यांनी शासनाला निदर्शनात आणून दिलं होतं.
पण दखल घेतली गेली नाही. पण एकूणच तुम्ही चिरंजीव आहात त्यांचे, आता या संदर्भातली तुमची थेट मागणी काय आहे? खरं तर महिनाभरापूर्वी पत्र पण दिलं होतं त्यांनी,
हो, एक महिना आधी सांगून सुद्धा कुठल्याच प्रशासनाने कुठलीच कार्यवाही केली नाही, कुठलंच लक्ष दिलेलं नाही. माझे वडील कैलासवासी राजेंद्र काळू साळुंके यांचा जीव घेणारा जो नराधम आहे सागर पाटील आणि अन्य त्यांचे सहकारी यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत मी माझ्या वडिलांवर अंत्यसंस्कार करणार नाही.
पण एकूणच आता आपण पोलीस स्टेशनला जात आहात, काय नेमकी आपली मागणी?
आमची मागणी एकच आहे, जर 15-20 दिवसापूर्वी निवेदन दिलेलं होतं तर पोलीस प्रशासनाने कुठलीही कारवाई केली नाही, संपूर्णपणे पाठ फिरवली पोलीस प्रशासनाने. वन कर्मचाऱ्यांनी जे मेन साहेब होते वन विभागाचे, त्यांनी व त्यांच्या कुठल्याही आंदोलनाची दखल घेतली नाही व त्यांना आत्मदहनास प्रवृत्त केलं. त्यांच्या मृत्यूस ते कारणीभूत ठरलेले आहेत. त्यांच्या मृत्यूस जे जे लोक कारणीभूत ठरलेले आहेत त्यांच्यावर परिपूर्ण कारवाई, गुन्हा दाखल होऊन कारवाई करण्यात यावी.
पण आपण बघतोय की हे सगळे नातेवाईक जे आहेत ते या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत आणि एकूणच जोपर्यंत थेट कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नाही असं त्यांनी म्हटलंय.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.